नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत कर निर्धारण निरीक्षक या पदासाठी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं, त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत निरीक्षक या पदासाठी एकशे अठ्ठ्याहत्तर पदांसाठीची ऑनलाईन भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवण्यात आली होती. टी सी एसमार्फत त्याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती आणि त्यानंतर जे आहे तर पात्र झालेल्या उमेदवारांची सामायिक गुणवत्ता यादी जी आहे व उमेदवाराची शैक्षणिक कागदपत्र व इतर कागदपत्रे पडताळणी सापेक्ष सामायिक तात्पुरती निवड यादी तसेच प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहेत. सदर निवड यादीच्या अनुषंगाने विविध कारणामुळे अपात्र ठरलेल्या उमेदवाराला उपलब्ध झालेले पद भरण्यासाठी निवडीच्या निकषाच्या तसेच इतर कागदपत्र पडताळणी सापेक्ष प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना द्वितीय निवड यादी मान अतिरिक्त महापालिका आयुक्त यांच्या प्राप्त मंजुरी अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर द्वितीय निवड यादीमध्ये समाविष्ट असलेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याबाबतच्या पुढील सूचना ज्या आहेत ते ईमेलद्वारे कळवण्यात येतील. तर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर जे प्रतीक्षा यादीमधले उमेदवार आहेत तर त्यांची लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी भे भरती प्रक्रिया घेण्यात आलेली आहे निरीक्षक या पदासाठी, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर इथं बघू शकता, जे उमेदवारांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी घेण्यात आलेले निरीक्षक या पदासाठी जे एकशे अठ्ठ्याहत्तर पदांसाठीची भरती प्रक्रिया होती ती परीक्षा दिली असेल तर त्यांनी लिस्टमध्ये नाव नक्की चेक करा. ही जी वेटिंग लिस्ट आहे त्याच्यामधले उमेदवारांना जे आहे तर ते कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या करनिर्धारण व संचालन खात्यात निरीक्षक संवर्गाच्या सरसेवा रिक्त पदे भरण्याकरता सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी अन्वयेचे जे परिपत्रक आहे त्यानुसार यादीमध्ये अनुषंगाने विविध कारणामुळे अपात्र ठरलेल्या उमेदवारामुळे उपलब्ध झालेली पदे भरण्यासाठी निवडीच्या निकषाच्या वेळेस शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्रे पडताळणी सापेक्ष प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना द्वितीय निवड यादी प्रमा खालीलप्रमाणे जे आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये उमेदवाराचं जे ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत आफ्टर नॉर्मलायझेशनचे आणि रिमार्क्सनुसार जी यादी लावण्यात आलेली आहे निरीक्षक या पदासाठीचं, तर त्याच्या संदर्भातले आलेली महत्त्वाचे अपडेट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी जे आहे तर परीक्षा दिली होती आणि त्यांनी जे आहे तर त्यांचा स्कोअर चांगला होता, तर त्यांनी लिस्टमध्ये नक्की नाव चेक करा. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्यावर मी उपलब्ध करून दिले, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.